वाल्मीक कराड यांची बँक खाती आणि जमीन मिळकत यावर तात्पुरते निर्बंध. वाल्मीक कराडचे वकील विकास खाडे यांची प्रतिक्रिया. आजची सुनावणी ही वाल्मीक कराड सोडता इतर सर्व आरोपींच्या दोषमुक्त अर्जावर तसेच वाल्मीक कराडच्या जामीन अर्जावर आज युक्तिवाद होणे अपेक्षित होते. जामीन अर्जाच्या युक्तिवादाकरता आमची तयारी होती, आम्ही तयार होतो, पण सरकारी पक्षाकडून युक्तिवाद करता मुदत मागण्यात आली. संपत्ती जप्त आणि वाल्मीक कराड यांचे गोठवलेली खाती याचा निर्बंध उठवावा यासाठी अर्ज केलेला होता. या दोन्हींवरती युक्तिवाद झालेला आहे. न्यायालयाचा निकाल बाकी आहे. आमची युक्तिवादाची तयारी होती. वाल्मीक कराड यांची बँक खाती आणि जमीन मिळकत यावर तात्पुरते निर्बंध लादले आहेत.
कोर्टामधली सुनावणी होती ती आरोपी नंबर 2 व इतर आरोपींनी जे डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलं होतं त्याच्या युक्तिवादासाठी होती. त्याचबरोबर मागील तारखेला आरोपी नंबर 1 वाल्मीक कराड यांच्यामार्फत जामिनाकरता अर्ज दाखल केला होता. त्याच्यावरती म्हणणं त्यांनी मागच्या तारखेला सादर केलेलं आहे सरकारी पक्षानं. आजची सुनावणी नेमकी म्हणजे मुख्य करून जामीन अर्जावरती आणि डिस्चार्ज अर्जावरती होती. पण
नेमकं काय झालं सुनावणी?
आज जामीन अर्जाची युक्तिवादाकरता आमची तयारी होती. आम्ही कोर्टाला तसं सांगितलं की आमची तयारी आहे, आम्ही युक्तिवाद करण्यास तयार आहोत. तथापि यामध्ये सरकारी पक्षातर्फे मुदत मागितली गेली, त्यामुळे मुदत मेहरबान कोर्टाने पुढील एक मुदत दिलेली आहे.
संपत्ती जप्तीच्या संदर्भातला अर्ज होता.
संपत्ती जप्तीचा अर्ज सरकारी पक्षातर्फे दाखल केलेला आणि आरोपी वाल्मीक कराड यांच्या वतीनं आम्ही जी गोठवलेली खाती आहेत बँकेची ती त्याच्यावरती निर्बंध आहेत ते उठवण्याकरता एक अर्ज दिलेला होता. त्याच्यावरती दोन्ही अर्जांवरती युक्तिवाद पूर्ण झालेला आहे, पण न्यायालयाचा आदेश अद्याप त्याच्यावरती काही झालेला नाही आणि ते आदेशावरती प्रलंबित आहे.
इतर आरोपींकडून देखील दोषमुक्तीसाठी अर्ज सादर केला आहे.
हो, नाही, आता प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यांना त्या त्या वेळेला संधी मिळणं किंवा संधी आहे कायद्यानुसार त्यांनी ती वापरलेली आहे. आता त्याच्यावरती युक्तिवाद त्यांचे संबंधित वकील साहेब करतील आणि त्याच्यावरती मेहरबान कोर्टाचा आदेश होईल.
सरकारी पक्षाकडून कुठेतरी वेळ काढूपणा करण्यात आला.
नाही, आजच्या घडीला तरी वेळ काढूपणा म्हणण्यापेक्षा आमची कसं की मागच्या वेळेला घाई गडबड केली की दोष चार्ज ठेवायचा आहे, त्याचबरोबर बाकी डिस्चार्ज आलेत. युक्तिवादाला तर आमची तयारी आहे. जामीन अर्जावरती त्यावर म्हणणं मांडलं, आमची आजच्या तारखेला नेमली होती युक्तिवादासाठी, आमची तयारी होती.
प्रॉपर्टी अटॅचमेंट नेमकं बँकेचे आहेत का प्रॉपर्टी पण आहे, म्हणजे फ्लॅट वगैरे जमीन वगैरे?
नाही, त्यामध्ये बँकेचे खाते आहेत आणि त्यांच्या काही मिळकती आहेत, म्हणजे शेत मिळकत असू दे किंवा घर मिळकत वगैरे जे आहेत त्याच्यावरती अटॅचमेंट किंवा तात्पुरत्या स्वरूपात केस निकाल लागेपर्यंत निर्बंध घालावे असा अर्ज सरकारी पक्ष.